नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद सज्जनवार. मी वर्धा, नागपूर, यवतमाळ आणि हिंगणघाट या चार शहरांमध्ये आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतो गेल्या पंधरा वर्षापासून. पंचकर्म म्हटलं की बऱ्याच लोकांना काय होतं की वेगवेगळे गैरसमज आहेत असं मला एक पंधरा वर्षामध्ये लक्षात आलेलं आहे. सगळ्यात मोठा पंचकर्म पंचकर्माविषयी गैरसमज म्हणजे की पंचकर्म केल्यानंतर खूप थकवा येतो. तर याविषयी मी असं सांगेल की जे रुग्ण किंवा जे व्यक्ती पूर्ण पंचकर्माविषयी जे नियम आहेत ते न पाळता जर पंचकर्म करत असतील आणि आठ दिवस पंचकर्म किंवा सात दिवस पंचकर्म करत असता जो कालावधी लागतो तो सोडून दोन दिवसात पंचकर्म, तीन दिवसात जर पंचकर्म करत असतील तर ऑब्व्हियस आहे की तुम्ही शरीराला त्रास देत आहे, पंचकर्म करत नाहीये. याचं उदाहरण देताना मी असं म्हणेल की कच्च्या फळातून रस काढताना जसं त्या फळ खराब होतं आणि रस पण निघत नाही, तसंच जर तुम्ही पटापट मला वेळ नाही आहे, मला जायचं आहे किंवा सुट्ट्या मिळत नाही, ह्या वेगवेगळ्या कारणामुळे जर तुम्ही पंचकर्म कमी दिवसात करत आहे आणि त्याची पूर्ण विधी फॉलो करत नाही आहे तर ऑब्व्हियस आहे की तुम्हाला त्याचा त्रास होईल आणि त्रासही होईल आणि जे पंचकर्माचा मुख्य हेतू आहे तो पण सिद्ध होणार नाही. म्हणून कृपा करून तुम्हाला पंचकर्म करायचं असेल तर त्यासाठी ॲक्च्युली पंचकर्म समजून घ्या, त्या तुम्हाला आवश्यक असलेलं पंचकर्म कोणतं आहे त्याविषयी माहिती घ्या, त्यासाठी वेळ काढा आणि ते सांगितलेले वैद्यांनी सांगितलेले जे नियम आहे ते पूर्ण पाळा, तेव्हाच कुठं तुमच्या शरीराचं शुद्धी होणार आहे, लक्षात घ्या. आपल्याला वेळ नाही आहे किंवा जबाबदारी आहे, करायचं पण आहे, सुट्ट्या पण नाही आहे, या सगळ्या ह्याच्यात जर जाऊन तुम्ही ते पटापट आटपाल तर मग थकवा येईल. आता मी असंच आता मूळ प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देतो की खरंच पंचकर्माने थकवा येतो का? तर लक्षात घ्या की आपल्या शरीरामधून जर समजा दोष बाहेर काढायचे असेल, घाण बाहेर काढायची असेल, टॉक्सिन बाहेर काढायचं असेल तर आपल्याला आपल्या शरीराला सात दिवस पूर्णपणे तयार करावं लागतं आणि त्यानंतर कुठलंही पंचकर्म केलं जातं आणि त्या प्रोसेसमध्ये हलकासा थकवा येतो पण तो एक ते दोन तासामध्ये निघून जातो. आतापर्यंतचा पंधरा वर्षामध्ये माझा असा अनुभव आहे की पंचकर्मून कुठल्याही पेशंटला असा पेशंट गळून गेला आणि तीन तीन दिवस पेशंट झोपत आहे असं कधीही झालेलं नाही. कारण त्याच्या मागे त्याची जी पूर्वतयारी आहे आणि पूर्ण काळजी आहे ती वैद्यांनी आणि रुग्णांनी दोघांनी घ्यायला पाहिजे. असं जर केलं तर याविषयी कुठलीही तक्रार येत नाही. म्हणून जे कोणी याविषयी साशंक असतील की थकवा येतो का, तर मी त्यांना असं म्हणेल की तुम्ही जर पूर्ण नियम पाळले आणि वैद्यांच्या सल्ल्यानुसार जर वागले तर यामध्ये थकवा येण्याचं कारणही नाही. आणि पंचकर्म झाल्यानंतर जो काही थोडासा एक दोन तासासाठी किंवा अर्ध्या दिवसासाठी थकवा येतो तो एक संसर्जन क्रम नावाचा एक विधी असतो जो खाण्यापिण्याविषयी असतो, जो तीन ते चार दिवस पाळायचा असतो. काही पेशंटमध्ये आम्ही सात दिवस पण पाळतो.
तो जर पाळला तर मी असं म्हणेल की तुम्हाला कुठलाही थकवा येणार नाही आणि उलट तुम्हाला तुमचं शरीर हलकं, मोकळं आणि लाईट वाटेल. असं वाटेल की आपल्या शरीरात काही नाहीच आहे. ते इमॅजिन करा, जेव्हा जन्म झाल्यानंतर बाळ जे असतं ते पूर्ण रिकामं असतं, हलकं असतं आणि जेव्हा त्या चालायला लागतं ते पूर्ण त्यांच्यामध्ये ताकद असतं. जेव्हा आपलं शरीर पूर्ण मळाने आणि अन्नाने भरलेलं असतं त्याच्यामुळे आपल्याला जडपणा आणि आळस आणि कुठलंही काम करण्याची इच्छा होत नाही. पण पंचकर्म आल्यानंतर खूप लाघवता, हलकेपणा येतो आणि ॲक्टिव्ह आणि प्रसन्न वाटतं. म्हणून जर तुम्हाला खरंच पंचकर्म करून घ्यायचं असेल तर आपल्या जवळच्या वैद्याकडे किंवा आमच्याकडे श्री विश्वसाधना आयुर्वेद आणि Mauli Hospital yavatmal या इथे येऊन पंचकर्माविषयी माहिती घ्या आणि योग्य पद्धतीने पंचकर्म करा आणि आपण आपलं आरोग्य सुदृढ ठेवा. धन्यवाद.